नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे सीडचा कांदा, टरबूज, खरबूज, डाळिंब इत्यादी फ्लावरिंग स्टेजला असतील आणि पोलन योग्य प्रकारे होत नसेल, मधमाशा भरपूर प्रमाणात पिकावर येत नसेल तर मग बी मॅनेजर वापरा आणि मधमाशांना आकर्षित करा. मधमाशा परागीभवनासाठी खूप महत्त्वाच्या असतात. चांगले परागी परागीभवन झाले तरच चांगले उत्पन्न आपल्याला मिळते. मधमाशांना आकर्षित करणे हे थोडे अवघड काम आहे, म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत बी मॅनेजर. बी मॅनेजर वापरून तुम्ही सहजपणे तुमच्या शेतात मधमाशांना आकर्षित करू शकता आणि तुमच्या पिकांना चांगले उत्पन्न मिळवून देऊ शकता. फक्त एकरी तीस मिली फवारणी करा आणि मधमाशांना तुमच्या पिकावर कशा पद्धतीने येतात ते बघा. आमच्यावर विश्वास ठेवायला हवा असे नाही. बी मॅनेजर वापरणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या पिकात आणि उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली आहे. शिवाय हे पर्यावरण पूरक आहे आणि तुमच्या पिकासाठी उपयुक्त आहे आणि हे अतिशय कमी खर्चामध्ये घरपोच उपलब्ध होते. शेतकरी बांधवांनो, घरपोच ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. धन्यवाद.